अगं अगं माणसे, आता काय गाड्या पुसायचं काम चालू केलंस का?
नाही ग माऊ, ह्या गाड्या आमच्याच आहेत.
काय म्हणायला लागलीस?
हो.
दोन दोन गाड्या घेतल्यास का?
हो.
अगं माणसे, साधं सांगायचं तरी की. अशी कशी आहेस? तुला वाटलं का मी लय 10-12 पेढे खाईन म्हणून सांगितलं नाहीस गाड्या घेतलेल्या?
तसं नाही ग माऊ, मी म्हणलं लोकांना आपलं भूषण उगाच कशाला दाखवायचं म्हणून सांगितलं नाही ग.
बरं बरं, या असा कुठून ओढून आणलं काय माहिती.
घेतला रे मोबाईल.
अय माणसे, घेतलं बरं का आपण पण आयफोन. बघ आता जा आणि धूर संगत नाद केला पण वाया नाही गेला. चला रे. घेतला रे आयफोन.
ए बुटके, ती गुडी कुठं राहती?
आय, तू बुटकी कुणाला म्हणलास रे? अरे तुझ्यासारखे 10 जण मी खाली गाडीन. आणि होय रे, त्या गुडीकडे काय काम आहे तुझं?
लय लांबून नाही पण जवळून आलोय मी, मोबाईल शॉप मधून आलोय. अहो त्या बायला फोन करून मी कजून गेलोय. आता जर ती भेटली का नाही त्या जिंद्या धरूनच नेतो.
हा, असं आहे का? चला चला, मी तुम्हाला नेते, चला. ए हप्तेवाले, हीच आहे का ती?
हो हीच आहे. ए भवानी, इथं फोटो काय काढत बसले? हप्ते भरायचं कळत नाही का तुला?
ए गुडे, मोबाईल घेतलास, नाद केलास, पण वाया नाही गेला, म्हणून तर आज तुझ्या समोर हप्तेवाला आला.
तुझ्या तर आता फोन करून मी कजून गेलो. चल तू आता, चल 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 चल. तुझ्या तर आता तू या नुसता फोन घ्यायला आणि राहिलेले पैसे मागायला सांगतो.
गुडे, आता खरंच वाटायला जा आणि दूर संकट निघल्यावानी.